इयत्ता सहावी, विषय भूगोल, पाठ आठ, नैसर्गिक संसाधने. Latthe education society Sangli, Nandgiri high school Nandgiri, तालुका कोरेगाव, जिल्हा सातारा. मार्गदर्शक सौ जगदाळे एम एस. तर विद्यार्थी मित्र, पाहूया आपण नैसर्गिक संसाधनाविषयी माहिती. आता विद्यार्थी मित्र हो, नैसर्गिक संसाधने म्हणजे काय, त्याचा उपयोग कशासाठी केला जातो, याविषयी सर्वप्रथम माहिती पाहूया. आता नैसर्गिक संसाधने कशाला म्हणायचं, तर ज्या नैसर्गिक घटकांचा वापर मानव आपल्या दैनंदिन जीवनामध्ये करतो त्याला नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. पहा विद्यार्थी मित्र, या पृष्ठावर विविध चित्र दिलेली आहेत. त्या प्रत्येक नैसर्गिक घटकाचा मनुष्य वापर करतो. आता या ठिकाणी एक चित्र दिलेलं आहे. पहा, या ठिकाणी घोरपड आहे, आंबा आहे, फूल आहे, बरोबर, ऑक्टोपस आहे, पुढे घोडा आणि कापूस याचं देखील या ठिकाणी चित्र आहे. आता पहा, घोरपड, पहिलं चित्र जे दिलेलं आहे ते घोरपड. आता घोरपड हीचं शेपूट लांब असतं. ही बऱ्यापैकी दक्षिण आशियामध्ये, भारतात पाहायला मिळते. ह्या घोरपडीचा रंग हिरवा, तपकिरी, राखाडी असतो. आता ऑक्टोपस हा प्राणी Indonesia, Malaysia, Thailand, Philippines pines या देशामध्ये आपल्याला आढळतो. आंबा आपल्या सर्वांना माहीतच आहे. आता हे फूल हे जगातील सर्वात मोठं फूल आहे. या फुलाचं नाव आहे राफ्लेशिया. या फुलाचे वजन सर्वसाधारणपणे दहा किलोग्रॅम इतके असते. आणि हे कापसाचं जे चित्र आहे, तर आपल्या सर्वांना कापसाविषयी बऱ्यापैकी माहिती आहेच. चल चला तर पाहूया आता पुढे आपण भौगोलिक स्पष्टीकरण समजावून घेऊया. बघा, पृथ्वीवर अनेक गोष्टी आपल्याला पाहावयास मिळतात. त्यापैकी काही गोष्टी आपल्या नेहमीच्या परिसरात सुद्धा असतात, परंतु या सर्व गोष्टीचा आपण वापर करतोच असे नाही. निसर्गातून उपलब्ध असलेल्या काही गोष्टीचा वापर करायला आपण शिकलो आहोत. उदाहरणार्थ पाणी. ज्या नैसर्गिक घटकांचा मानव वापर करतो त्यांना नैसर्गिक संसाधने असे म्हणतात. हे मी आता सुरुवातीला स्पष्ट केलेलं आहे. आता नैसर्गिक संसाधने वापरून मानव आपल्या गरजा भागवतो. उदाहरणार्थ हवा, पाणी, मृदा, जमीन, खनिजे, वनस्पती आणि प्राणी ही नैसर्गिक संसाधने आहेत. बहुतांशी नैसर्गिक संसाधने ही मर्यादित स्वरूपात उपलब्ध असतात, त्यामुळे ती अमूल्य असतात. आता उदाहरण पहा. जगाची लोटची लोकसंख्या ही कशी आहे? वाढत आहे. जन्मदर जास्त आहे जगाचा. त्या प्रमाणात नैसर्गिक साधन संपत्ती किंवा नैसर्गिक संसाधने उपलब्ध नाहीत. वाढत्या लोकसंख्येच्या मानाने नैसर्गिक संसाधने ही कशी आहेत? अपुरी आहेत. त्यामुळे त्यांचा काटकसरीने वापर करणं आवश्यक आहे. त्यामुळे ती अमूल्य आहेत. मर्यादित स्वरूपात नैसर्गिक संसाधने आहेत. यापैकी हवा हे नैसर्गिक संसाधन सर्वत्र विपुल प्रमाणात आढळते. हे संसाधन कधीही कमी होत नाही, परंतु हवेच्या गुणवत्तेत बदल होऊ शकतो. हवेचा वापर आपण श्वासोच्छवासापासून ते अगदी ज्वलन प्रक्रियेपर्यंत करत असतो. पहा, दरवर्षी पावसाळ्यामध्ये आपण वृक्षारोपण करत असतो. एक झाड एक मूल, प्रत्येक माणसानं एक तरी झाड लावावं अशी अपेक्षा असते, कारण ह्या वाढत्या लोकसंख्येला पुरेशा प्रमाणात श्वासोच्छवासासाठी झाडापासून मिळणारा ऑक्सिजन मिळावा यासाठी आपण वृक्षारोपण करत असतो. हवेचं प्रदूषण होऊ नये म्हणून वृक्षारोपण करत असतो. हवेचा वापर म्हटलेला आहे आपण श्वासोच्छवासापासून ते अगदी ज्वलन प्रक्रियेपर्यंत करत असतो. विद्यार्थी मित्र हो, आकृती क्रमांक आठ पॉईंट दोन ते आठ पॉईंट तेरा यामधील चित्रावरून या सर्व घटकांची कल्पना करता येईल. पहा विद्यार्थी मित्र, आकृती आठ पॉईंट दोन हे शेतीकामाचं चित्र आहे. आकृती आठ पॉईंट तीन मासेमारी, समुद्रामध्ये मासेमारीचे व्यवसाय चाललेला आहे. आकृती आठ पॉईंट चारमध्ये मध गोळा करण्याचं काम चालू आहे. आकृती आठ पॉईंट पाचमध्ये विहिरीतून माणूस पाणी काढत आहे. आकृती आठ पॉईंट सहा एक स्त्री किंवा एक जोडपं लाकूड गोळा करत आहे. आकृती आठ पॉईंट सातमध्ये खाणकाम व्यवसाय चाललेला आहे. या ठिकाणी जे सी बी आहे पहा. नंतर आकृती आठ पॉईंट आठमध्ये गवंडी काम चाललेलं आहे, घराचं बांधकाम चालू आहे. आकृती आठ पॉईंट नऊमध्ये मीठ मिळवण्याचं काम चालू आहे. नंतर आकृती आठ पॉईंट दहामध्ये रबराचा चीक ही स्त्री काढत आहे, रबराच्या झाडापासून तो रबराचा चीक काढत आहे. आकृती आठ पॉईंट अकरामध्ये झाडापासून जो डिंक मिळतो तो डिंक मनुष्य गोळा करत आहे. आता आकृती आठ पॉईंट दोन ते आठ पॉईंट तेरा यामधील सर्व चित्रांचं निरीक्षण आपण केलं, त्याच्याविषयी आता मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगितली. त्यासाठी खाली मुद्दा विचारात घेतले पाहिजेत. आता या चित्रामध्ये माणसं कोणकोणती काम करत आहेत, त्या काम करत असताना त्यापासून त्यांना काय काय मिळणार आहे, प्राणी काय करत आहेत. पहा या ठिकाणी घोड्याचं चित्र दिलेलं आहे. आकृती आठ पॉईंट तेरामध्ये प्राण्याद्वारे मालवाहतूक केली जाते. पुन्हा पहा पवनचक्कीचं चित्र दिलेलं आहे आकृती आठ पॉईंट बारामध्ये जमिनीवर लावलेल्या मोठ्या पंख्याचा वापर कशासाठी होतो. पुढं पहा ट्रकमध्ये काय भरले जात आहे, त्यापासून आपल्याला काय मिळणार आहे. मासेमारी सोडून इतर मानवी कृती कोणत्या ठिकाणी चाललेल्या आहेत, या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण चित्र पाहून देऊ शकतो. पुढे पहा भौगोलिक स्पष्टीकरण पहा. वरील आकृतीमध्ये काही ठिकाणी माणूस स्वतः विविध गोष्टी करताना दिसत आहे. त्याची प्रत्येक कृती ही निसर्गातील कोणत्या ना कोणत्या घटकाशी संबंधित आहे. या प्रत्येक घटकाचा आपण आता काय करूया, विचार करूया. पहा आकृती आठ पॉईंट दोन मध्ये बैलाच्या साहाय्याने शेतकरी जमीन नांगरताना दिसत आहे. शेतकरी जमिनीवरील मृदेचा थर नांगरून, जमिनीचा थर नांगरून जमीन कसण्यायोग्य करतो. या कसलेल्या जमिनीतून विविध प्रकारची पिके घेतो. या पिकांच्या उत्पन्नातून स्वतःची व इतरांची अन्नाची गरज भागवतो. आणि हे सर्व करण्यासाठी जमिनीवर निसर्गतः उपलब्ध असलेली मृदा तो संसाधन म्हणून वापरत असतो. आता पहा, संसाधन वारंवार शब्द येणार आहे. संसाधनाचा अर्थ आपण समजून घेतलेला आहे. मृदेचा वापर हा जगात सर्वत्र केला जातो आणि म्हणूनच मानवाच्या शेती व्यवसायामध्ये मृदा हे, मृदा म्हणजे जमीन, मृदा हे एक महत्त्वाचे नैसर्गिक संसाधन आहे. मृदा निर्मिती प्रामुख्याने मूळ खडक, हवामान, जैविक घटक, जमिनीचा उतार आणि कालावधी या घटकावर अवलंबून असते. यापैकी हवामान व खडकाच्या प्रकारानुसार वेगवेगळ्या प्रदेशात निरनिराळ्या प्रकारची मृदा तयार होते. पहा, खडक आणि हवामान या प्रकारानुसार प्रत्येक प्रदेशामध्ये वेगवेगळ्या प्रकारची जमीन पाहायला मिळते. मृदेची निर्मिती अत्यंत संथपणे होणारी प्रक्रिया आहे. परिपक्व मृदेच्या निर्मितीसाठी खूप मोठा काळ लागतो. सर्वसाधारणपणे अडीच सेंटीमीटर जाडीचा मृदेचा थर तयार होण्यासाठी सुमारे हजार वर्षाचा काळ लागू शकतो. पुढे पहा, आकृती आठ पॉईंट तीन व आठ पॉईंट पाच यामध्ये आपल्याला माणूस मासे पकडताना तसेच एक माणूस विहिरीतून पाणी काढताना दिसत आहे. या चित्रामध्ये पाणी या नैसर्गिक घटकाचा वापर करून माणूस आपल्या गरजा पूर्ण करताना दिसत आहे. पहा, आपल्याला दैनंदिन जीवनासाठी किंवा जीवन आवश्यक घटकच मानवाचा पाणी हा आहे. आपल्या सर्वांना सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत पाण्याची नितांत गरज असते. यावरून पाण्याचे अनन्यसाधारण महत्त्व लक्षात येते. निसर्गातील संपूर्ण सजीव सृष्टी या संसाधनावर अवलंबून असते. पहा, आकृती आठ पॉईंट नऊ पहा. या सागराच्या पाण्यातून आपण मीठ मिळवतो हे दा दाखवले आहे. दैनंदिन जीवनात ते आपण नेहमी वापरतो. पहा, अन्नाला चव येण्यासाठी, अन्न रुचकर लागण्यासाठी मिठाचा वापर आपण करतो. पहा विद्यार्थी मित्र हो, आकृती आठ पॉईंट चौदा आकृतीचे नाव आहे जागतिक जलसाठा व उपलब्धता. या ठिकाणी पहा, पृथ्वीवर एकूण पाण्याचं प्रमाण दिलेलं आहे, शंभर टक्के पाणी. पृथ्वीवर वापरण्यायोग्य पाणी किती? तीन टक्के. आणि पृथ्वीवर वापरण्यास उपलब्ध पाणी किती? शून्य पॉईंट तीन टक्के. पृथ्वीवर मोठ्या प्रमाणात पाणी उपलब्ध आहे. यापैकी काही पाणी वापरण्यायोग्य आहे. बरेचसे पाणी काय आहे? खारट आहे. वापरण्यायोग्य पाण्यापैकी अत्यल्प पाणी सर्व सजीव वापरू शकतात. तेवढे पाणी देखील सर्वांना पुरेसे आहे. विद्यार्थी मित्र हो, पुढे पहा, आकृती आठ पॉईंट सहामध्ये काही व्यक्ती वनातून लाकडे गोळा करताना तसेच आठ पॉईंट चार या आकृतीमध्ये मध काढताना, आकृती क्रमांक आठ पॉईंट दहामध्ये रबराचा चीक काढताना व आकृती आठ पॉईंट अकरामध्ये डिंक इत्यादी गोळा करताना दिसत आहेत. वनस्पती या नैसर्गिक घटकापासून आपल्याला गरजा भागवण्यासाठी आपणही उत्पादने मिळवतो. भूपृष्ठावर विविध प्रकारच्या वनस्पती आहेत, त्या आपण पाहू शकतो. पहा, वनस्पतीपासून सुद्धा आपण उत्पन्न मिळवू शकतो. आता वनस्पतींचे गवत, झुडपं, झाड आणि वृक्ष असे स्थूलमानाने वर्गीकरण करता येते. गवतापैकी काही तृणांची लागवड करून पहिल्यांदा शेतीद्वारे धान्य मिळवण्याचा प्रयोग मानवाने केला. त्यामुळे त्याला अन्नासाठी करावी लागणारी वणवण टाळता येणे शक्य झाले. मानव वस्ती करून राहू लागला. सिंधू, नाईल, युफ्रेटीस व होयांग हो या नद्यांची खोरी ही यापैकी काही उदाहरणे आहेत. हे तुम्ही आत्ता पाचवीमध्ये शिकलात. पहा, या ठिकाणी आकृती आठ पॉईंट पंधरा यामध्ये नकाशा दिलेला आहे. हा नकाशा नदीकाठच्या प्राचीन संस्कृतीचा आहे. या ठिकाणी आपण पाहिलं सिंधू, नाईल, युफ्रेटीस आणि होयांग या ज्या नद्या दिलेल्या आहेत, या नद्यांच्या खोऱ्यामध्ये काही संस्कृती उदयास आल्या, याचं हे चित्र या ठिकाणी दिलेलं आपल्याला पाहायला मिळते. पहा, वनातून लाकूड, रबर, डिंक, फळे, औषधी वनस्पती इत्यादी उत्पादने आपल्याला मिळवता येतात. विषुववृत्तापासून ध्रुवापर्यंत म्हणजे उत्तर ध्रुव आणि दक्षिण ध्रुव इथपर्यंतचा विचार केला तर कटिबंधानुसार खालील प्रकारच्या वनस्पती आपल्याला पाहायला मिळतात. पहा विद्यार्थी मित्रो, शून्य अंश अक्षवृत्तावर विषुववृत्त असते. या ठिकाणी पहा आकृती दिलेली आहे. शून्य अंश अक्षवृत्तावर विषुववृत्त या ठिकाणी चित्र दिलेले आहे. उंच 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 झाडं दिलेली आहेत. सदाहरित वने आहेत. या ठिकाणी विषुववृत्तीय वने पाहायला मिळतात. नंतर पानझडी वने, नंतर उष्ण गवताळ प्रदेश, काटेरी वने, समशीतोष्ण गवताळ प्रदेश, मिश्र वने, रुंदपर्णी वने, सूचीपर्णी वने आणि टुंड्रा. ध्रुवाकडच्या बाजूला कुठला प्रदेश आहे? टुंड्रा प्रदेश आहे. पहा विद्यार्थी मित्रो, तुम्ही इयत्ता सातवीचं पुस्तकामधील नैसर्गिक प्रदेशाचा थोडंसं वाचलं तर त्या ठिकाणी आपल्याला या प्रदेशांची माहिती मिळते. ती आठ पॉईंट सोळा यामध्ये नैसर्गिक वनस्पतींचे अक्षवृत्तीय वितरण आत्ता या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. यावरून आपल्याला असे आढळून येते की विषुववृत्तीय सदाहरित पानझडी, उष्ण गवताळ, काटेरी, समशीतोष्ण गवताळ, रुंदपर्णी, सूचीपर्णी व टुंड्रा या वनप्रदेशामुळे वनस्पतीवर अवलंबून असणारे अनेक प्राणी या वनामध्ये वास्तव्य करतात. या प्राण्यांना खाणारे मांसाहारी प्राणी देखील वनात राहतात. त्यांच्यामुळे अनेक अन्न साखळ्या वनप्रदेशात निर्माण होतात. वन किंवा गवताळ प्रदेश हे प्राण्यांचे अधिवास आहेत. वनस्पतीमुळेच आपल्याला प्राणी या नैसर्गिक संसाधनाचा पर्याय उपलब्ध झाला आहे. वनस्पती जशा भूपृष्ठावर वाढतात त्याचप्रमाणे पाण्यामध्येही वाढतात. वाढत्या लोकसंख्येची गरज भागवण्यासाठी भविष्यामध्ये मानवाला पाण्यातील वनस्पतीवर अधिक प्रणा प्रमाणावर अवलंबून राहावे लागण्याची शक्यता आहे. या ठिकाणी आकृती आठ पॉईंट सतरा पहा. सागरी वनस्पतीचे चित्र या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळते.
आकृती आठ पॉईंट तेरामध्ये गाढव ओझे वाहून नेताना दिसत आहे. प्राण्यांचा वापर मनुष्य विविध कारणासाठी करतो. घोडा, बैल, उंट, गाढव या प्राण्यांचा वापर मुख्यत्वे नांगरणी, प्रवास, माल वाहून नेणे इत्यादीसाठी करतो. शेळी, गाई, म्हशी यांचा वापर प्रामुख्याने दूध मिळवण्यासाठी केला जातो. प्राण्यापासून आपल्याला मांस, अंडी, हाडांची भुकटी, कातडे इत्यादी उत्पादने मिळतात. आकृती आठ पॉईंट सातमध्ये दगडाच्या खाणीतून दगड ट्रकमध्ये भरतानाचे चित्र आहे. पहा, दगड म्हणजे खनिजांचे मिश्रण हे आपण पाहिलेलं आहे. खनिज म्हणजे रासायनिक प्रक्रिया होऊन निसर्गतः तयार झालेले अजैविक पदार्थ असतात. खनिजांपासून आपल्याला विविध धातू, रसायने मिळतात. काही रसायनांचा उपयोग औषधे तयार करण्यासाठी होतो आणि खनिजांच्या वापरावरून त्याचे दोन गट पडतात. आता हे कोणते गट आहेत ते पाहूया आपण. धातू खनिजे आणि अधातू खनिजे. धातू खनिजांचा वापर प्रामुख्याने विविध प्रकारचे धातू मिळवण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ लोह, बॉक्साईट इत्यादी. अधातू खनिजांचा वापर रसायने तयार करण्यासाठी केला जातो. उदाहरणार्थ जिप्सम, सैंधव, कॅल्साईट इत्यादी. वरील सर्व आकृत्यामध्ये मासेमारी सोडता इतर सर्व नैसर्गिक संसाधने मिळवण्याच्या कृती मानव जमिनीवर करताना दिसत आहे. याचा अर्थ जमीन हे सुद्धा एक संसाधन आहे. भूपृष्ठावरती जन्माला येणाऱ्या बहुतेक सजीवांची वाढ, वास्तव्य आणि मृत्यू जमिनीवरच होतो. जमीन या संसाधनाला अनन्यसाधारण काय आहे? महत्त्व आहे. म्हणूनच या संसाधनाचा वापर वरील सर्व चित्रातील वापराशिवाय स्थावर मालमत्ता म्हणूनही केला जातो. यात जागा खरेदी विक्री, मोक्याची जागा मिळवणे, बांधकाम करणे, व्यापारासाठी जागा वापरणे इत्यादी बाबींचा समावेश होतो.
आता पहा, भौगोलिक रचना कंसात दिलेल्या उंच सखलपणा, मृदा, हवामान, खनिजे आणि पाण्याची उपलब्धता यानुसार जमिनीचा वापर विविध कारणासाठी केला जातो. पहा, पृथ्वीवर जमिनीचे प्रमाण एकोणतीस पॉईंट वीस टक्के आहे. जमीन व हवामानाच्या वैशिष्ट्यानुसार जगाच्या विविध भागात विविध प्रकारचे सजीव कमी अधिक संख्येने आढळून येतात. मानवासह सर्व सजीवांचे हे वितरण असमान असते हे आपल्याला पाहायला मिळते. जमिनीचा खडकाळपणा, तीव्र उतार, सपाट मैदाने, पर्वतीय प्रदेश, जंगलव्याप्त प्रदेश, नद्यांची खोरी, सागरी किनारे अशा विविध भौगोलिक परिस्थितीशी जुळवून घेत सर्व सजीव राहतात. आणि मानव मात्र आपल्या सोयीनुसार या परिस्थितीत काय करतो? बदल करण्याचा प्रयत्न करतो. नैसर्गिक संसाधने निसर्गतः उपलब्ध असतात. या संसाधनाचा वापर प्रत्येक सजीव आपल्या गरजेप्रमाणे करत असतो. मानवाने त्याच्या बौद्धिक शक्तीच्या जोरावर अनेक नैसर्गिक संसाधने स्वतःसाठी वापरण्यास सुरुवात केली आहे. पुढे लोकसंख्या वाढ व मानवाचा हव्यास या गोष्टीमुळे नैसर्गिक संसाधनाचा अतिरेकी वापर सुरू झाला आणि त्यातूनच निसर्गाचा समतोल ढासळण्यास सुरुवात झाली. याचाच अर्थ असा की मानवाने नैसर्गिक संसाधनाचा वापर आवश्यकतेनुसार व तारतम्याने करणे आवश्यक आहे. पुढे पहा, या ठिकाणी पुढील पा पानावर तुम्ही काय कराल हे नेहमी लक्षात ठेवा. हे तुम्ही वाचायचं आहे, स्वाध्याय सोडवायचा आहे.